छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर क्रांतिसूर्य ज्योतिबा फुलेंचा.
जय. जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
कृपया जे भिंतीच्या बाजूने सर्व मंडळी उभे आहेत त्यांना मी नम्र विनंती करतो, त्या खाली बसू द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, त्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. गावातील बुद्ध विहारात शिवछत्रपतींची जयंती साजरी करायची होती, त्यासाठी आम्ही निघालो थेट तालुक्याच्या ठिकाणी हार आणि फुले घेण्यासाठी. मित्रांनो, तत्पूर्वी आम्ही एक रील काढूनच घेतली आणि निघालो नांदगावच्या वाटेने. मित्रांनो, तुमच्या गावात शिवजयंती कशी साजरी झाली प्लीज कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. आम्ही पोचलो आहे नांदगावात आणि इथून हार घेत आहे. तुम्हाला नांदगाव खंडेश्वरचा हा नजारा दाखवतो. हा आहे बसस्टॉपचा परिसर. संध्याकाळचे 6 वाजत आलेले आहे, असा परिसर आहे. आणि इथून फुल आणि हार घेतल्यानंतर आता निघालो आम्ही आमच्या घराच्या दिशेने. हे हार आणि फूल घेतलेले आहे. हा Amravati ते यवतमाळ हायवे आणि ह्या हायवेवरून जात असताना रस्त्याच्या राईट साईडला क्रिकेट मॅच चालू होती आणि ती मॅच पाहण्यासाठी थांबता तर आलं नाही, परंतु मी तुम्हाला गाडीवरूनच दाखवू शकतो क्रिकेटचा हा नजारा. संध्याकाळची वेळ होत आहे तरी पोर क्रिकेट खेळतच आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्या गाडीवर अशा प्रकारे हा झेंडा लावलेला आहे.
जय भीम, जय शिवराय.
आणि ह्या गावामध्ये पहिल्यांदाच छत्रपती शिवाजी राजांच्या भव्य असं पुतळ्याचं अनावरण झालेलं आहे आणि त्याची रितसर पूजा अर्चा इथं चालू आहे. शिवरायांची आरती करणे सुद्धा चालू आहे. तुम्ही पाहू शकता, गावातील सरपंच तसेच ग्रामपंचायत सर्व सदस्य इथं पूजेला उपस्थित आहे आणि गावातील गावकरी सुद्धा कार्यक्रमाला हजर आहेत.
ते इथे पोहोचत आहेत.
आता गावातील सर्व बांधव शिवाजी राजांना अभिवादन करणार आहेत, टिळा लावून आणि हार घालून.
कृपया जे भिंतीच्या बाजूने सर्व मंडळी उभे आहेत त्यांना मी नम्र विनंती करतो की त्यांनी कृपया खाली बसून घ्या. आपल्याला प्राध्यापक डॉक्टर मिरगे सरांचं विचार ऐकायचे आहेत, भरपूर वेळ आपल्याला ऐकायचे आहे, त्यामुळे उभं न राहता आपले पाय दुखतील शेवटपर्यंत. सर्वांना विनंती करतो की त्यांनी उभं राहिल्यापेक्षा खाली बसून घ्या.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भवानी, जय भवानी, हर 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 हर.
शिवरायांना जयघोष, अभिवादन आणि फटाक्याच्या आतिषबाजीत भव्य असा हा कार्यक्रम पार पडलेला आहे.
राजेश मिरगे आणि प्राध्यापक प्रशांत विगे या ठिकाणी येतील. त्यापूर्वी आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास ज्याला म्हणतात, एकाच तारखेला अनेक जणांच्या जयंत्या, पुण्यतिथ्या, अनेक कार्यक्रम येत असतात, जात असतात.
शिवाजी महाराजांचं जेव्हा राज्य होतं तेव्हा शिवाजी महाराज
आता गावातील बुद्ध विहारामध्ये शिवजयंतीचा कार्यक्रम आम्ही साजरा करणार आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि तथागत बुद्धांना आणि छत्रपती शिवरायांना सुद्धा आम्ही हारार्पण करणार आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो, विजय असो, विजय असो. आता
म्हणून आपल्याला याद करू पहिले हे टाकून नाव. क्रांतिशौर्य ज्योतिबा फुलेंचा.
विजय असो. या बुद्धविहारामध्ये सर्व महापुरुषांची जयंती उत्सव दरवर्षी साजरे होत असतात. आज शिवरायांची जयंती सुद्धा इथे साजरी होणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय, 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 विजय असो, विजय असो.
मिरगे सर व प्राध्यापक प्रशांत सर यांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावं. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते माननीय श्री राजेश मिरगेजी यांचं स्वागत करण्यासाठी या कार्यक्रमाची धुरा ज्यांनी सांभाळली असे आमचे सहयोगी विशाल जामदार यांना मी विनंती करतो की त्यांनी प्राध्यापक राजेश मिरगे यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावं. विशाल.
अशा या परिस्थितीमध्ये शिवाजी राजांनी सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये
प्रमुख वक्ते आणि विचारवंतांच्या व्याख्यानाला सुरुवात झाल्यानंतर लाईन गेली आणि लाईन गेल्यामुळे अंधारात काहीही ऐकू येत नव्हतं किंवा शूट करता येत नव्हतं. त्यामुळे आजचा व्हिडिओ
मिरगे साहेबांचं भाषण छान झालं आणि अतिशय शांतचित्ताने लहान मुलापासून तर सर्वांनी अतिशय कान देऊन भाषण ऐकलं.
आलू बोंडा आला बा. तर आलू बोंडे खाऊन झाल्यानंतर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या घंटीला दाबायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. जय भीम, जय शिवराय. अंधारात चांगली दिसत असते.